मोठ्या उत्साहात त्या ठिकाणी साजरी होत आहे. बघूयात कार्यकर्ते कशा पद्धतीने जल्लोष साजरी करीत आहेत. नक्कीच कार्यकर्त्यांचा मोठा जल्लोष, मोठा उत्साह या ठिकाणी बघावयास मिळत आहे. त्याच पद्धतीने प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजवर प्रेम करणारी मंडळी देखील खूपच महत्त्वाची आहे. यामध्ये विकी पाटील असतील, विराज जगताप असतील, त्याच पद्धतीने वासू सोनवणे असतील, किरण पाटील असतील, त्याच पद्धतीने सचिन सावंत असतील, किरण पाटील असतील, गणेश निकुंभ असतील,
धनराज
धनराज खैरनार, ऋषी बच्छाव, महेंद्र सावंत,
धनु जाधव,
धनु जाधव, आकाश संजय सावंत, संदीप गांगुर्डे, कुशल झालटे, सागर ठाकरे, निवृत्ती हिरे,
आकाश संजय सावंत, महेंद्र देवरे,
महेंद्र देवरे,
किरण बोरसे.
किरण बोरसे आदी प्रेक्षकांनी या ठिकाणी प्रबंधभूमीचे आभार व्यक्त केलेले आहेत. नक्कीच या ठिकाणी आपण चांदवड देवळा vidhansabha मतदारसंघामध्ये शेवटच्या फेरीचा निकाल बघण्यासाठी आतुर आहोत. पण त्याच पद्धतीने आपण नांदगाव vidhansabha मतदारसंघाविषयी बोलत असताना 25 फेरी अखेर या ठिकाणी सुहास अण्णा कांदे यांना 1,37,257 मते मिळाली आहेत, तर समीर भुजबळ यांना 47,908 मते मिळालेली आहेत. म्हणजे सुहास अण्णा कांदे हे 89,349 मतांनी त्यांनी या ठिकाणी विजय मिळवलेला आहे, मोठा विजय या ठिकाणी मिळवलेला आहे. नक्कीच आपण किरण काळे आपले जे प्रतिनिधी आहेत त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नक्की कशा पद्धतीने त्या ठिकाणी जल्लोष सुरू आहे आणि त्या ठिकाणी सुहास अण्णा कांदेंची आपण संपर्क साधलेलाच आहे, त्यांची प्रतिक्रिया आपल्याला मिळालेलीच आहे, पण ते कार्यकर्त्यांच्या भावना त्या ठिकाणी काय सांगतील किंवा कशा पद्धतीने कार्यकर्त्यांचा जल्लोष सुरू आहे हे लवकरच आपण किरण काळे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. जर सांगितलं तर 89,349 म्हणजे मोठ्या मतांच्या फरकाने या ठिकाणी आपण बघितलं असेल की विजय सुहास अण्णा कांदे यांनी मिळवलेला आहे. अगदी अटीतटीच्या निवडणुकीमध्ये एवढा मताधिक्य मिळणं ही देखील मोठी गोष्ट आहे आणि ती या ठिकाणी सुहास अण्णा कांदे यांनी या ठिकाणी 89,000चं लीड घेत या ठिकाणी विजयश्री मिळवलेला आपल्याला बघवायास मिळाले आहे. खऱ्या अर्थाने चांदवड देवळा vidhansabha मतदारसंघामध्ये देखील अशीच काहीशी परिस्थिती आहे. 50,000च्या वरती लीड या ठिकाणी आहे. हे संपूर्ण जे फुटेज आहे हे आपण नांदगाव मतदारसंघाचे आपण बघत आहोत. वाळूच्या डंपरमध्ये गुलाल भरत, गुलाल तिथून उधळण करत हे संपूर्ण कार्यकर्ते जल्लोष करताना दिसून येत आहे. किरण काळे आपले त्या ठिकाणी प्रतिनिधी उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क करणार आहोत. नेमकी त्या ठिकाणची परिस्थिती कशी, जल्लोष कसा साजरी होत आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करणार आहोत. हाय व्होल्टेज मतदारसंघांमध्ये हा एक मतदारसंघ होता, त्यामध्ये मोठी चुरशीची लढत बघावयास मिळाली होती आणि सांगण्याचं झालं तर फॉर्म भरण्यापासून तर आत्तापर्यंत म्हणजे मतदान प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत या संपूर्ण या ठिकाणी मोठे वादविवाद बघावयास मिळाले होते आणि नेमकीच या वादविवाद असेल किंवा काही घडलेला अनुचित प्रकार असेल, परंतु या ठिकाणी विजयश्री साजरी सुहास अण्णा कांदे हेच करत आहेत, हे देखील महत्त्वाचं बघणं आहे. आणि सुहास कांदेंनी या महत्त्वाच्या निवडणुकीमध्ये अटीतटीच्या सामन्यामध्ये 89,349 मतांचं लीड या ठिकाणी घेतलं आहे, हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. गणेश पवार आपल्यासोबत थोड्याच वेळात जोडले जातील, ते कळवण सुरगाणा मतदारसंघाचं कव्हरेज आपल्याला त्या ठिकाणून देणार आहेत. लवकरच ते या ठिकाणून कव्हरेज आपल्याला देत आहेत. त्याच पद्धतीने किरण काळे हे संपूर्ण सुहास अण्णा कांदे यांच्या विजयाचा संपूर्ण जल्लोष साजरी होत असताना ते या ठिकाणी आपल्याला तिथून कव्हरेज देणार आहेत. थोड्याच वेळात हे फोनलाईनवरून आपल्याला जॉईन होत आहेत आणि अधिकची माहिती आपल्याला तिथून देणार आहेत.
नक्कीच किरण काळे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. कशा पद्धतीने जल्लोष तेथे सुरू आहे, काय सांगाल काळे सर, कसा जल्लोष सुरू आहे, काय सांगाल, काय प्रतिक्रिया?
विशालजी, 25वी फेरी संपलेली आहे. सुहास कांदे यांना 1,37,257 मतं मिळाली आहे, तर समीर भुजबळ यांना 47,908 मतं मिळाले आहे. सुहास कांदे हे तब्बल 89,349 मताधिक्यांनी विजयी झाल्यामुळं एकंदरीतच येथे संपूर्ण परिसरामध्ये काही ठिकाणी डीजे असेल, ढोलताशे असेल, आतिषबाजी असेल, फुलांची उधळण, गुलालाची उधळण, संपूर्ण गुलालाची हायवा गाडी भरून उधळण चालू आहे. एकंदरीतच सर्व महिलांनी, जनतेने गर्दी केलेली आहे.